माझ्या आई-वडिलांनी मला कधी जास्त मारलं नव्हतं. म्हणजे अभ्यासासाठी मार पडायचा, बोललं जायचं, पण कधी इथे जाऊ नकोस किंवा असंच करू नकोस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या.
हं. हं.
कपड्यांवरनं तर कधीच नव्हत्या, की हे असं नाही घालायचं, हे तसं नाही घालायचं, हे कधीच नव्हतं. पण ते मी तिथे त्या व्यक्तीचं ऐकत होते आणि तेव्हा मलाही हा प्रश्न पडायचा की अरे यार, ह्याच्यापेक्षा तर मी आई-वडिलांकडे बरी होते, की तिथे मला ह्या सगळ्या रेस्ट्रिक्शन्स नव्हत्या, इथे तर अजून वाढल्या.
हं. अगदी.
आणि मला तेव्हा एक ते वाक्य असतं ना की आपण आपल्या नवऱ्यामध्ये आपल्या वडिलांना शोधतो. आणि मी नेहमी सांगायचे, मला माझ्या वडिलांसारखा नवरा अजिबात नको आहे, माझे बाबा फार कंजूस आहेत, मला अजिबात काही करू देत नाहीत.
हं.
आणि त्याच्यापेक्षा डबल ट्रिपल कंजूस जेव्हा मला मिळाला की अरे तो काहीच करायला देत नाही, तेव्हा मला असं वाटायला की माझे बाबा बरे होते.
हं.
म्हणजे एकदा दहा वेळा मागितल्यानंतर मला एक गोष्ट मिळायची, इथे तर एकदा सांगितल्यानंतर नाही म्हटल्यानंतर परत तो प्रश्न विचारायचाच नाहीये, एवढं हे आहे.
हं. हक्कच नाहीये.
तर मग तेव्हा मला फार वाईट वाटायचं. सो ह्या प्रश्नाचं उत्तर मी अजूनही शोधते की मुली एवढ्या वीक का होऊन जातात की आपण आपण समोरच्याचं ऐकतो.
इमोशनली वीक का होत?
पण आता अजूनही म्हणशील तर आपली सोसायटी Male Dominating आहेच, ते आपण नाही चेंज करू शकत.
हं. आहेच. अगदी.
किती ते फेमिनिझम हे ते म्हटलंस ना तरी ते नाही होत, पण त्यामध्ये आपणच वीक होऊन जातो.
हं. हं, हं. हं.